आज लपून दोघे बहिणी साडी घालतात आणि आता फोटोशूट करण्यासाठी बघा, फोटोशूट करण्यासाठी गपचूप आहे बघा मॅडम आणि दोघे जण बघा.
मग छमक चालत
ह्या दोन्ही बहिणी बघा आता साडी घालून फोटोशूट करण्यासाठी तयार होत
कसे दिसतोय आम्ही?
बघा. या दोघी आता
मी कशी दिसते? टिंग टिंग पहिल्यांदा घातले, टिंग टिंग.
ए साईडला
हे बघा, तसं काय लग्नाला चालल्यात आता बहुतेक.
मस्त व्यवस्थित चालले. आमच्या दोघींना येड लागलेलं साडी घालायचं, तर आम्ही आज साडी घातलेली आहे आणि आता आम्ही कसे दिसत आहोत ते नक्की सांगा. आणि आमचा गुंडू बघा, गुंडू
आमच्या तोंडावर मेकअप पण नाही.
गुंडू बघा, गुंडू बघा
हसतोय मम्मीला बघून.
काय घातलं.
आता आम्ही थोड्या वेळातच मेकअप वगैरे करणार. तर गाईज तुम्ही आता बघितलेलंच की आम्ही साडी वगैरे घालून तयार होत होतो. तर ॲक्च्युली आज साडी आम्ही अशीच घातलेली. ॲक्च्युली बहीण आलेली घरी 2-4 दिवसासाठी आणि ती इथं आली की नेहमी आमचा एक दिवस असतो साडीचा. तर दोघींनी पण असं आम्ही ठरवलं की साडी घालूया. तर तिने तिची साडी माझ्याकडेच होती, तर तिने ती वेअर केली आणि मीही साडी वेअर केली. ही साडी कशी वाटते मला हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. ही साडी मी एकदाच घातली होती, ते पण गेल्या वर्षी, बरोबर करेक्ट 1 वर्ष झालं या साडीला. तर ही साडी कशी वाटते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि प्लस मी काल ब्लॉगमध्ये मी काल एक पोस्ट अपलोड केली होती की तुमचे काही क्वेश्चन असतील तर ते मला नक्की कमेंट्स करा, मी त्या क्वेश्चनचं आन्सर ते मी तुम्हाला ब्लॉगद्वारे देईल. तर कमेंट्स असे आलेले आहेत, तर याच्यानंतरचा ब्लॉग तोच असेल. तर तुम्ही नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम द्या. गेल्या ब्लॉगमध्ये देखील चांगले चांगल्या व्हिडिओला तर तुम्ही चांगले चांगले प्रतिसाद भेटतो, तर असंच ठेवा आणि शेअर करत राहा. आवडले तर कमेंट्स देखील नक्की करा. तर आता झाले आमच्या साडी वगैरे मस्तपैकी घालून फोटोशूट झाले, रील्स बनवले, सगळं झालेलं आहे. आता बस झालं, साडीचा हाऊस भरली. तर आता बघू, आता मल्हार पण झोपलेला आहे, तोपर्यंत काहीतरी काम करता येईल. ॲक्च्युली साडी तर आज बहाणा असा निघाला की खाली आमच्या बिल्डिंगच्या खाली काम चालू होतं, तर तिथं बेसिनमधून पाणी टाकायचं नव्हतं, तर भांडी दुपारची घासायची नव्हती, म्हणजे काय करणार, टाइमपास म्हणून साडी वेअर केली. तर तुम्हाला कसा लुक वाटतो हे नक्की सांगा आणि ह्यानंतरचा पुढचा ब्लॉग कोणता पाहिजे हे देखील नक्की सांगा. आणि प्लस मी तुम्हाला पुढचा ब्लॉग हा खूप छान असेल क्वेश्चन आन्सरचा, तो देखील मी पोस्टच करेल. तर असाच सपोर्ट करा. तर बघूया आता पुढे. आता संध्याकाळ तर झालेली आहे, 4:30 वाजले, 5 वाजता चैतन्याला आणायला जायचं आहे. तोपर्यंत मल्हार झोपला आहे. पटापट आता आम्ही चेंज करू, नंतर मग चैतन्याला आणायला जाते. तर कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहा. तर आता सगळं अस्त्रवस्त्र काढून झालेलं आहे आणि 4:45 झाले. तोपर्यंत चाय बनवून घेते, चाय पिते. सगळ्यात पहिलं तर चाय पाहिजे कोणतं पण काम करायच्या अगोदर. आणि I think so खालचं काम देखील झालेलं आहे, तर भांडी वगैरे घासून घेतली पाहिजे. तर 5 वाजता मी चैतन्याला आणायला जाईल आणि बघू मग काय होतंय कसं काय नाही ते. तर कंटिन्यू राहा. अरे पप्पा गेलेत कामाला, चल. तर आता जस्ट चैतन्याला घेऊन आले घरी, आता जाते घरी.
चैतन्याला स्कूलमधून घेऊन आल्याच्या नंतर पूर्ण जो दिवसभराचा खटारा होता, आज बेसिंगमध्ये काही पाणी टाकायचं नव्हतं, त्यामुळे भांडी खूप जमा झालेली, तर तो पूर्णपणे आवरावर करून घेतला. आणि तुम्हाला अजून काही क्वेश्चन असतील तर ह्या ब्लॉगमध्ये तुम्ही कमेंट्स करू शकता.
हा ब्लॉग मी आता इथं सेंड करते. अर्धी भांडी तर राहिलीच. मल्हार पण रडायला लागला खेळता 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 त्यांनी पूर्ण तोंडाला दुधाने पूर्ण उलटी करून पूर्ण माखून टाकलेला. आता त्याला शांत केलं आहे. हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा, पुढचा ब्लॉग कोणता पाहिजे ते देखील सांगा आणि भरभरून प्रेम द्या. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.